बांगर श्री संतोष लक्ष्मणराव, आमदार श्री संतोष लक्ष्मणराव बांगर. आता संतोष लक्ष्मणराव बांगर हे कळमनुरी 93 कळमनुरी जिल्हा हिंगोली येथील आमदार आहेत. तर त्यांचा एक थोडक्यात परिचय आणि पुढील 2024च्या निवडणुकीमध्ये हा परिचय एक प्रत्येक माणसाला उपयोगी ठरणारा असा हा परिचय आहे. त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची माहिती मी आपणापुढं हे सादर केलेली आहे. संतोष बांगर यांचा जन्म 14 जून 1988ला झाला हिंगोली या गावामध्ये, हिंगोलीमध्ये. त्यांचं शिक्षण सातवी झालं असून त्यांना मराठी व हिंदी या भाषा येतात. श्रीमती गोदावरी या त्यांच्या पत्नी असून त्यांना दोन मुलगे आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व समाजकार्य आहे. कळमनुरी 93 कळमनुरी जिल्हा हिंगोली येथून ते निवडून आलेले आणि सन 2009पासून शिवसेना हिंगोलीचे जिल्हा प्रमुख आहेत ते. 2009पासून 2006 ते 2011मध्ये नगर परिषद हिंगोलीचे ते सदस्य होते. तसंच त्यांनी कोविडच्या काळामध्ये स्वखर्चाने रुग्णाची फार मोठी सेवा केलेली आहे. त्यानंतर रक्तदान शिबिराचं त्यांनी आयोजन केलं आहे आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे पहिल्यांदाच. त्यांना वाचन, कुस्ती व कबड्डी या खेळाचा आवड आहे. आवड आहे. त्यांना शिवनेरी, वंजारवाडा, पोळा मारुतीजवळ हिंगोली 431513 येथे त्यांचं निवासस्थान असून ऑफिस किंवा एक कार्यालय त्यांचं तेथेच आहे. त्यानंतर या 93 कळमनुरी मतदारसंघामध्ये 2019ला जे मतदान झालं तर त्या संदर्भामध्ये पहिल्या 5 उमेदवाराची मतसंख्या आपणास सांगतो. तर ह्या संतोष लक्ष्मण बांगर आमदार यांना एकूण मतदान झालं 82,515. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे त्यांच्याबरोबरचे जे उमेदवार होते श्री अजित मगर यांना 66,137 इतकी मतं मिळाली. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 57,544 ही मतं श्री संतोष टारफे यांना मिळाली आणि नोटा यांना 1,247 मतं मिळाली आणि 1,088 मतं ही अपक्ष संतोष अंबादास टारफे यांना मिळाली. तर हे संतोष नाव हे डबल नाव दिलं, हे कायसाठी मतं खाण्यासाठी दिलं होतं, अपक्ष म्हणून कोणतरी उभं केलं असेल त्यामुळं. तर संतोष बांगर यांना ही जी 82,000 मतं मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीला 66,000 मतं मिळाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला 57,000 मतं मिळाली. तर ही मताचा जो हा फरक आहे तो फार मोठा आहे, कारण एकूण मतदान झालं होतं 2,11,354.
त्यामुळं साधारण खूप विरोधी मतं त्यांच्या बाजूने गेलेले आहेत, दोन पक्षामध्ये विभागले म्हणून ते निवडून आलेले आहेत असं त्यावेळेस आपण समजू दोन. पण आता यावेळेस परिस्थिती काय होणार हे मात्र नक्की सांगता येणार नाही आहे, कारण परिस्थिती अशी वेगळी होणार आहे की आता शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे. शिवसेनेचा शिंदे गट शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या दोन शिवसेना झाल्या. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले, अजित पवार राष्ट्रवादी गट आणि शरद पवार राष्ट्रवादी गट हे दोन गट झाले. त्यानंतर भाजप आणि काँग्रेस हे एकमेकाचे शत्रू आहेत. आता हा एक भाग जर तुम्हाला समजला तर त्यामधून बरंचसं समजू शकतं. मग जर एकमेकाच्या विरोधातले प्रखर राष्ट्रीय पक्ष असले तर त्या काँग्रेसला येथे 57,544 मतं मिळालेली आहेत. आता हे 57,444 मतं हे काँग्रेसची तशीच आहेत. आता शिवसेनेचे दोन भाग झाले, त्यामुळे येथे जर समजा शिवसेनेला तिकीट मिळालं आणि कार्यकर्त्यांनी जर चांगल्या पद्धतीचं काम केलं तर निवडून येण्याची शक्यता या उमेदवाराला सर्वात जास्त होऊ शकते. पण जर समजा या कार्यकर्त्यांनी जर समजा थोडंसं चांगल्या पद्धतीचं काम केलं नाही, मग हे आता कोणते काँग्रेसकडे आहेत, काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांना महाविकास आघाडी म्हणायचं आणि भाजप, त्यानंतर अजित पवार गट आणि शिंदे शिवसेना यांना महायुती असं म्हणायचं. तर या महायुतीचे हे तीन पक्ष यांनी जर एकमेकाशी चांगल्या पद्धतीचं काम केलं तर कदाचित हे व्यवस्थितपणे हे संतोष आपले आमदार बांगर हे निवडून येऊ शकतात. हा एक भाग झाला. हा कशाचा की निवडणुकीमध्ये सर्वसामान्य एकमेकाला चांगली मदत या पक्षांनी केली तर ते निवडून येण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट तिकीट मिळवण्याची, येथे काँग्रेसही तिकीट मागू शकतं, कारण यांचे जे 82,000 जे मतं होते ते दोन विभागात गेले आता, म्हणजे यांना साधारण 40-41 हजार मतच शिवसेनेला, ह्या शिवसेनेला 40 आणि त्या शिवसेनेला 40 असंच कदाचित झालं असेल. किंवा आता दुसरा जर यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा की या आमदाराने केलेले जे काम असेल की संपूर्ण यामध्ये जे काम केलं असेल, हा एक भाग त्यामध्ये एक महत्त्वाचा आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम करून प्रत्येक खेड्यापाड्यात किंवा इतर सर्वसामान्य क्षेत्रामध्ये विविध शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, हे जर प्रश्न काही सोडवले असतील आणि मतदारसंघामध्ये तर त्यांचं काम त्यांना निवडून देईल.
हा एक भाग झाला त्याच्यामध्ये. आता दुसरी यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे यांना मिळणारा समर्थक किंवा विरोधक, हा विरोधक त्यांच्यापेक्षा जर चांगला असेल उमेदवार, विरोधी उमेदवार जर चांगला असेल, त्यांनी खूप काम केलेलं असेल, लोकांच्या त्यांच्याकडून जर समजा जास्त अपेक्षा असतील आणि शेवटी तर पैशाचा खेळ हे सर्वात महत्त्वाचा असतोच. त्यामुळं नेमकं या मतदारसंघामध्ये काय होईल हे सांगणं थोडंसं कठीण वाटतं, कारण पैशाच्या खेळामध्ये भल्या भल्या लोकांचं जीवन त्यांचं गेलेलं आहे. खूप खूप चांगले उमेदवार देखील या पैशाच्या आणि सत्तेच्या खेळामध्ये त्यांना घरी बसावं लागलेलं आहे, असा प्रकार झालेला आहे. तेव्हा उमेदवाराचं जे काम असेल, आमदाराचं काम असेल तर तो निवडून येऊ शकतो, अन्यथा या मतदारसंघामध्ये किंवा इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये शेवटी जातीपातीचं राजकारण येतं, सगळ्या सोयऱ्याचं राजकारण येतं, शेवटी आर्थिक सत्तेचं राजकारण येतं आणि एकंदरीत दृष्टिकोनातून या ज्या बाबी आहेत या सगळ्या विचारात जर घेतल्या तर हे संतोष बांगर यांना निवडून येण्याची शक्यता कितपत आहे हे काही सांगता येत नाही आहे, कारण परिस्थिती वेगळीच झालेली आहे. कदाचित हे निवडून येऊ शकतात, त्यांचं जर काम चांगलं असेल तर ते निवडून येऊ शकतात, अन्यथा परत येथे विरोधी उमेदवाराचाही <coughs> हे <coughs> लागू शकतो, सीट हे विरोधी उमेदवार लागू शकतो. आणि यामध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या न भूतो न भवितव्य अशा या घटना किंवा या निवडणुका होणार आहेत, कारण असं कधीच घडलं नाही. एकाच एक उमेदवारने निर्माण दिलेला आहे नेहमी यावेळेस, पण यावेळेस तीन तीन जणांचा एक पक्ष, तीन तीन जणांचा एक पक्ष असे पक्ष नसतात आणि तिघांचे विचार वेगळे, एक काँग्रेसचा विचार वेगळा, त्यानंतर भाजपचा विचार वेगळा, अजित पवार गटाचा विचार वेगळा, शरद पवार गटाचा विचार वेगळा, त्यानंतर शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा विचार वेगळा, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचा विचार वेगळा. म्हणजे हे असं कडबोळं हे जे झालेलं आहे ना विविध धान्याचं, त्यामुळं काय होईल आणि काय नाही हे जरी आज आम्हाला सांगता येत नाही. किती केलं आणि कशा पद्धतीने जरी विचार केला तरी हे शक्यता यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये असते. तर आमचा हा ATM new world channel जो हा आहे हा संपूर्ण यामध्ये अनेक लोक आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून राहिले, कारण आम्ही हा जो चॅनल केलेला आहे तो आम्ही सत्य परिस्थितीने करतो. आम्ही इथून कोणाकडून त्याच्यामधून काही मिळवलं नाही आहे, काही केलेलं नाही आहे. जे संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील सगळ्या, अगदी चंद्रपूरपासून, कोल्हापूरपासून, मुंबईपासून, नंदुरबारपासून महाराष्ट्राची सगळी सीमा, त्यानंतर बिहार, दिल्ली, राजस्थान किंवा एकंदरीत तुमच्या कुठल्याही भागामध्ये, इकडं रामेश्वर असो, तामिळनाडू असो, सर्व प्रकारचे जे आंध्र असो, सगळ्या प्रकारामध्ये आमचे व्हिडिओ जातात आणि लोक मोठ्या आवडीने बघत असतात, कारण ज्यांना माहिती आहे ते बघत असतात.
ज्यांना आमदाराविषयी काही आवड नाही किंवा त्यांच्या कार्याविषयी आवड हे नाही, ते असे लोक नाही बघत. कारण ज्यांना आता संतोष बांगर यांच्याविषयी जर लोकांना प्रेम असेल तर ते हा व्हिडिओ बघतात. ज्यांना नाही प्रेम आमदाराविषयी तर ते नाही बघणार. म्हणजे हा प्रकार येथे चालू असतो. तर आमच्या या ATM चॅनलला की ATM new world Rajsatta 8678 या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा, ते महत्त्वाचं आहे.